संस्थेच्या प्रवासातील तेजस्वी क्षण साजरा करत विट्यातील आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयाला विद्यापीठ अनुदान आयोग U G C मान्यतेने स्वायत्त संस्थेचा दर्जा प्राप्त झाला असून ही मान्यता केवळ शैक्षणिक दर्जाकडे निर्देश करत नाही, तर संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टता आणि गुणवत्तेच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे ठोस प्रतीक आहे. या उपलब्धीत प्रत्येक विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी, माजी विद्यार्थी, संचालक मंडळ आणि हितचिंतकांच्या अथक योगदानाबद्दल संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांनी मनपूर्वक आभार मानले आणि स्वायत्ततेच्या नव्या अध्यायात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्पर्धात्मक अभ्यासक्रम राबवण्यासाठी व संशोधनात्मक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी कटिबद्ध असल्याची उत्स्फूर्त घोषणा केली. हे यश केवळ मान्यता नाही, तर नव्या उंचीच्या दिशेने टाकलेले ठाम पाऊल आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव पाटील, अध्यक्ष वैभव पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक व्यवस्थापन संचालक रविराज सूर्यवंशी आणि संचालिका कुमारी पूजा पाटील यांच्यासह सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.